तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
ए, इकडे या लवकर, डीपी आहे तिथं, इकडे या. चला इकडे डीपी आहे, इकडे इकडे खेळा. चला इकडे खेळा, डीपी आहे तिथे, चला लवकर इकडे वा. चला आले, चला इकडे डीपी आहे, इकडे खेळा, चला लवकर. ए, डीपी आहे तिथे, इकडे खेळा. वा, इकडे खेळा, इकडे. चला चला लाईन मध्ये व्हा लवकर, सर्वांनी लाईन मध्ये लागा. चला सर्वांनी लाईन मध्ये.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील गट ग्रामपंचायत रसूलपूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनेक अडचणींना सामोरी जात आहे. 1 ते 8वी पर्यंतच्या वर्गांसाठी कार्यरत असलेल्या या शाळेत 162 विद्यार्थी आहेत. मात्र शिक्षकांच्या कमतरतेमुळे आणि इतर समस्यांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका 2 महिन्यांपूर्वी सेवानिवृत्त झाल्या असून त्यानंतर 3 नवीन शिक्षकांची तात्काळ गरज भासत आहे. मात्र शिक्षण विभागाने अद्याप कोणत्याही नेमणुकीबाबत पाऊल उचललेले नाही. पालकांनी वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून कोणताही ठोस निर्णय घेतला गेलेला नाही.
मनुभाऊ, ग्रामपंचायत सदस्य, रसूलपूर.
हा.
इथं म्हणजे वर्ग कितीपर्यंत आहेत रसूलपूरला?
रसूलपूरला 1 ते 8. तर आम्ही शिक्षकाची मांग केलेली आहे, पण ते काही आमचं एवढं काल घेतलं नाही त्याने कानावर. तर आम्ही ठरावामध्ये मांग करणार आहे आणि त्याच्यानंतर आमचे काय 8 4च शिक्षक आमच्याकडे राहिलेले आहेत, 7 मधून 4. तर त्याच्या आम्हाला लेकराचं आमचं शिक्षकाचं एवढं नुकसान होऊन राहिलं की ते पोरं बिलकुल बाहेर फिरत राहतात. ते 4 शिक्षक काय करणार आहे? 8 वर्ग आहे, ते कुकडे कुकडे लक्ष देणार आहे. तर आम्हाला शिक्षकाची आवश्यकता भरपूर आहे, पण आमचं कोणी तिकडे आमच्या शिक्षक लोकांनी तिकडे मांग केलेली आहे, पण ते ते काही त्याने कानावर घेतली नाही गोष्ट.
कोणा कानावर घेतली नाही आहे गोष्ट?
आपल्या शाळेत तरी पंचायत समितीला दिलेले आहे त्यांनी त्याच्या साहेबाकडे, बीओ साहेबाकडे, तरी बीओ साहेबाकडे दिलेलं आहे, पण बीओ साहेबांनी काही त्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून ते आमचं आता कसं आहे की आमचं जर कधी मांग पुरी होत नाही तर आम्ही हे पुरं पोरं सोरं घेऊन तिथं पंचायत समितीला हजर होणार आहे. 2 दिवसात आम्ही त्याला ठराव देणार आहे, मांग करणार आहे.
तुम्ही पंचायत समितीमध्ये पोर विद्यार्थी घेऊन तिथं म्हणजे हे करणार आहे, शाळा भरवणार आहेत.
हो, शाळा भरवणार आहे.
आणि आमचं ते MSCBकडे आम्ही 2-3 वेळ त्याच्याकडे अर्ज दिला.
आता कार्य
पहिले ते मांग केली किंवा डीपी उचलणं आहे, हे डीपी आमच्या खूप धोकादायक आहे. सर्व लेकरं त्या डीपीजवळ खेळत असतात, ते डीपी काढणं तेही गरजेचं आहे. त्याच्याकरता आम्हाला ते आवश्यकता आहे तिची आणि अर्जंट ते उचल्यात यावे.
ते डीपी शाळेसमोर असल्यामुळे योग्य मागणी आहे.
शाळेसमोर असल्यामुळे ते उचला लागतं.
हो, शाळा सुटल्यानंतर ते विद्यार्थी इथं खेळतात.
त्या ते तेवढ्या शाळा सुटते किंवा खेळतात पोरं, त्या टायमाला ते डीपीजवळच खेळत असतात.
अपघात.
या परिस्थितीत पालकांनी शिक्षण विभागाला चेतावणी दिली आहे की जर त्वरित शिक्षकांची नेमणूक झाली नाही तर ते विद्यार्थ्यांना गटविकास अधिकारी पंचायत समिती कार्यालयात घेऊन जाऊन आंदोलन करतील. शाळेसमोर असलेली महावितरण कंपनीची डिस्ट्रीब्युशन पॉईंट (डीपी) विद्यार्थ्यांसाठी मोठा धोका निर्माण करत आहे. सुट्टीच्या वेळी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही डीपी अपघाताची संभाव्यता वाढवत आहे. शिक्षकांनी यासंदर्भात जळगाव जामोद महावितरण कंपनीकडे अनेक वेळा तक्रार नोंदवली. मात्र धोकादायक डीपीला दुसऱ्या ठिकाणी हलविण्यासाठी कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे पालकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. पालक आणि शिक्षकांनी स्पष्ट प्रश्न उपस्थित केला आहे, या स्थितीत जबाबदारी कोण घेणार? महावितरण कंपनीचे अधिकारी की शिक्षणाधिकारी? विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी कोणताही ठोस उपाय करण्यात आलेला नाही, हे चिंताजनक आहे. या शाळेत शिक्षकांची कमतरता, जीर्ण झालेले इमारत आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची समस्या असूनही शिक्षण विभाग अद्याप निष्क्रिय आहे. प्रशासनाच्या या उदासीनतेवर पालक आणि स्थानिक नागरिक रोष व्यक्त करत आहेत. शिक्षण विभाग झोपा काढत आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. जळगाव जामोद उन्नतीचे मुख्य संपादक शमीम देशमुख यांनीही या मुद्द्यावर आवाज उठवला आहे.
डीपी संदर्भात तुम्ही अर्ज दिला होता MSBकडे,
योग्य तोडगा काढण्यात विलंब झाल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान
हो, MSCBकडे दिलेलं आहे, 2-3 वेळ दिलेला आहे, ते काही कामं करत नाही.
दखल घेतली ना त्यांनी?
अधिकच वाढेल आणि त्यांच्या भविष्यावर परिणाम होईल.
दखल घेतली काही अपघात झाला तर त्याची जबाबदारी MSCB राहणार.
पालक आणि स्थानिकांनी शिक्षण विभागाला लवकरात लवकर जाग आणण्याची विनंती केली आहे.
पंचायत समितीचे आमचे आपले BO आहे ते राहील.
समस्यांवर ठोस उपाय शोधण्याची गरज आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.